उपस्थित मान्यवरांनो, पहिल्या दहा मिनिटामध्ये मी आपल्याला सर्व नैसर्गिक आहारातून सर्व व्याधीमुक्ती, दवामुक्ती हे सांगितलं. आता तुम्ही जेव्हा एक चाळीस मिनिटामध्ये हे विचार घेऊन जाल, जर तुम्हाला त्याचा उपयोग झाला तरच मलाही आनंद वाटेल. आणि म्हणून चार वर्षापासून हे विचार तुम्हाला सोप्या रीतीनं कसे सांगता येतील याचे माझे चिंतन सुरू होते. आणि नुकतंच पंचवीस फेब्रुवारीला मी जेव्हा मुलुंडला गेलो तर डॉक्टर बी व्ही चव्हाण वय चौऱ्याहत्तर, जे फक्त नैसर्गिकच न शिजवलेलं अन्न घेतात, त्यांनी हा विषय सोप्या भाषेत समजावून सांगितला. आणि तो कशा रीतीने सांगितला, तर त्यांनी सांगितलं की मानवानं अनेक प्रकारची वाहनं बनवली, जसं बैलगाडीवर चालणारं, कोळशाच्या वाफेवर चालणारं, डिझेल, पेट्रोल, गॅस, विमानाचं गॅसोलीन, इत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि मला वाटतं हे उदाहरण खूप चांगलं आणि समजण्यासाठी सोपं आहे. समजा आपली बाईक आहे, ती आपण पेट्रोलवर चालवतो आणि त्याच्यामध्ये जर डि डिझेल टाकलं तर क काय होईल, ते वाहन चालणारच नाही, बिघडणार. तर अशाच प्रकारे मानवनं मानवानं ज्या प्रकारे आपली वाहनं बनवली तशीच वाहनं देवानंसुद्धा बनवली आणि त्यांची इंधनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आहेत. उदाहरणार्थ देवाचे काही जीव फक्त इंधन त्यांचा सूर्यप्रकाश, पाणी आणि हवा. आणि याचं छान उदाहरण आहे आपले वृक्ष किंवा झाड. देवानं दुसऱ्या प्रकारचे जे जीव बनवले त्यामध्ये इंधन आहे अन्नधान्याचे कण आणि पाणी, आणि याचं उन सुंदर उदाहरण आहे पक्षी. तिसरं, मासे वगैरे जलचर पाण्यामध्ये राहतात, त्यांना त्या प्रकारचं इंधन असतं. अशाच प्रकारे <clears throat> परमेश्वराने मानवासाठी जे इन इंधन किंवा अन्न लिहून दिलेलं आहे ते अभ्यासण्यासारखं आहे की गीता असो, कुराण, बायबल, शीखबंद, त्रिपिटक या सर्व ग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि मानवाचं अन्न नऊ प्रकारचं आहे आणि ते कुठलं आहे तर पानं, फुलं, फळ, कंद, मूळ, यापुढे हवा, पाणी, प्रकाश, आकाश आणि उपवास असे नऊ प्रकारचं इंधन मानवाचं आहे. आता ही नऊ इन इंधनची प्र म्हणजे सिस्टम देवानं आखून दिली होती. मात्र मानवाने काय केलं की ते आपल्या रीतीनं सुरू केलं आणि तिथूनच हा सारा गोंधळ झालेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हे जे ईश्वरानं नि आखून दिलेलं नऊ प्रकारचं इंधन आहे याचा तुम्ही फक्त एक महिना अनुभव घ्या आणि मग जीवनामध्ये पहा काय चमत्कारिक बदल होतात. आता हे जे आता नऊ प्रकारचे इंधन आहेत तर पहिलं आपण घेऊया की उपवास. तर तुम्ही रोज गुरुजींनी सोपं सांगितलं की झोपेतून उठल्यावर आठ तास पोटात पाणीसुद्धा टाकायचं नाही. हा पॉईंट सर्वांनी लक्षात घ्या, वहीवर लिहून काढा की सकाळी उठल्यानंतर आठ तास पोटात काही टाकायचं नाही. पहा तुम्ही जीवनभर निरोगी आणि चांगले राहता की नाही. अर्थात एकदम आठ तास जमत नसेल तर सात तास, सहा तास, पाच तास असा प्रयत्न करा आणि निश्चितच एका वर्षामध्ये तुम्ही आठ तास उपवासावर सहज येऊ शकाल. त्यानंतर दुसरं, हा उपवास झाला, आता पुढे काय करायचं तर तो ब्रेक करायचा म्हणजे लॅक्सॅकेटिव्ह ज्यूस, तो लिंबू, हिरवे पानांची हिरवी पानं आणि फळांचा ज्यूस अशा प्रकारे दीड दोन ग्लास तुम्ही आठ तासांनी उपवास ब्रेक करायचा आहे ग्रीन ज्यूसच्या आधारे. त्यानंतर आता तुम्ही जेवण करू नका, जेव्हा भूक लागेल, भलाही मग ते समजा तुम्ही दहा अकरा वाजता ज्यूस घेतला असेल, तुम्हाला एक वाजता दोन वाजता जेव्हा भूक लागेल तेव्हा म मोड आलेलं धान्य कच्चं, तुमच्या आवडीचे स्थानिक फळं स्वस्त असलेली आणि सलाड म्हणजे टोमॅटो, गाजर, मुळा, पत्ताकोबी, फुलकोबी, जे काय असेल ते सर्व. आणि अशा रीतीनं जेवण झाल्यानंतर दोन किंवा तीन तासांनी जेव्हा भूक लागेल तेव्हा दोन कारले आणि तेवढेच टमाटे याचा ज्यूस, ते बॉडी डिटॉक्सिकेट करतात. आणि त्यानंतरही थोडा तुम्हाला जर भूक लागली तर पन्नास टक्के नैसर्गिक वस्तू टाकून त्याचा उपमा किंवा भजे याचा तुम्ही नाश्ता करू शकता. पुढचं जो नववं इंधन आहे ते तुम्हाला अंदाजे संध्याकाळी सात वाजता, त्याच्यात वीस टक्के कार्बोहायड्रेट, साठ टक्के शिजवलेल्या भाज्या आणि वीस टक्के डाळ अशा प्रमाणात जेवण करायचं आहे. तर तुम्ही फक्त एक महिना ह्या प्रकारचं इंधन उपयोगात आणून पहा आणि तुमच्या शरीरात काय काय बदल होतात ते स्वतःच अनुभव घ्या आणि मग पुढे अधिक तुमची प्रकृती सुधारण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया.